नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावर गेल्या काही महिन्यात अनेक नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. काही दिवसांपूर्वी स्टार प्रवाह वाहिनीने देखील दोन नव्या मालिकांची घोषणा केली. अशातच आता स्टार प्रवाह आणि कलर्सला टक्कर द्यायला झी मराठीने देखील नव्या मालिकेची घोषणा केली आहे. झी मराठीने एक फोटो शेअर केला आहे, त्यात रस्त्यावर दोन होर्डिंग लागले आहे. त्यातल्या होर्डिंगवर लिहिलंय, तुमचं घर कशाने भरलेलं आहे, पैशाने की प्रेमाने? तर ही पोस्ट शेअर करत झी मराठीने लिहिलं, प्रेम की पैसा, तुमच्या घरात काय नांदतं? नवी मालिका लवकरच आपल्या झी मराठीवर. यानंतर झी मराठीने एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात एक अभिनेत्री दिसत आहे. तर तिचा चेहरा पूर्णपणे दिसत नसला तरी ओढणीसोबत खेळताना दाखवण्यात आलीये. तर तिच्यासोबत एक अभिनेता देखील आहे. ही अभिनेत्री नवरी मिळे हिटलरला फेम वल्लरी विराज असल्याचं नेटकरी म्हणत आहे. तर हा अभिनेता मिसेस मुख्यमंत्री फेम तेजस बर्वे असल्याचं दिसत आहे. या जोडीच्या नावाची आणि मालिकेच्या शीर्षकाची घोषणा झी मराठीने केलेली नाही. मात्र हा व्हिडिओ शेअर करत त्यांनी लिहिलं, नव्या गोष्टीने वाढणार गोडी, तुम्हाला काय वाटतं कोण असेल नवी जोडी? आता झी मराठीवर नवी मालिका येणार हे तर निश्चित. तर या मालिकेमध्ये नवरी मिळे हिटलरला फेम अभिनेत्री वल्लरी विराज दिसणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे त्यांचे चाहते देखील त्यांना पाहण्यासाठी खूपच उत्सुक आहे. तर मित्रांनो, तुम्ही नवरी मिळे हिटलरला फेम अभिनेत्री वल्लरी विराजला पुन्हा पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.